जय नाभिका, जय संत सेना. संतश्रेष्ठ सेना महाराज यांची आज पुण्यतिथी आपण साजरी करत आहोत. अंबाजोगाईतील समस्त नाभिक समाज बांधवांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन हे केलेलं आहे आणि या निमित्तानं आपण नाभिक समाजानं आत्मचिंतन करावं, आपण कोणाचे वारसदार आहोत याची आपल्याला प्रकर्षानं जाणीव व्हावी. संत सेना महाराज यांचं चरित्र काय आहे, ते आपल्याला काय सांगत आहेत, हे सर्व आज आपण समजावून घेणार आहोत. मी आहे डॉक्टर Kamalakar Raut, शिक्षक आहे, साहित्यिक, वक्ता, सामाजिक कार्यकर्ता, संशोधक आणि प्रबोधनकार आहे. सर्व संत महामानव यांच्याबाबत मी बोलतो, पण ज्या जातीमध्ये आपला जन्म झाला त्यांच्याबद्दलही बोललं पाहिजे, हे स्वाभाविक आहे. आपला नाभिक समाज एवढा श्रेष्ठ, एवढा उत्तुंग आहे. तुम्हाला मी सांगितलं पाहिजे की आपल्या देशाचे पहिले आद्य चक्रवर्ती सम्राट, पहिले राजे हे महापद्मानंद हे आपल्या नाभिक समाजामधले आहेत. त्यानंतर सम्राट बिंबिसार, सम्राट बिंदुसार, सम्राट चंद्रगुप्त, सम्राट अशोक हे पण आपल्या नाभिक समाजाचं भूषण आहे, ते आपल्या नाभिक समाजामध्ये होऊन गेलेले आहे. बिहारचे कर्पुरी ठाकूर मुख्यमंत्री होते, तेही आपल्या समाजातील. श्रेष्ठ कलावंत रामनगरकर तेही आपल्या समाजामधील. आपण पिढ्यानपिढ्या राबत आलो, कष्टात आलो, सेवाभाव आपल्या अंतरंगामध्ये आहे. सादर करतो आहे गीत आम्ही नाभिक नाभिक सेवा कष्टाचेच धनी. आम्ही नाभिक नाभिक सेवा कष्टाचेच धनी, आम्ही नाभिक नाभिक सेवा कष्टाचेच धनी, दुःख आत दडलेले सुखवितो मनोमनी, दुःख आत दडलेले सुखवितो मनोमनी, न्हावी काम चाललेले अविरत सेवागुणी, हात पाय दुखायले दंग दाढी केश करतणी, बोल भल्याचे बोलतो चेहरा सुंदर करुणी, विकारांची जळमटे गेले गेले रे निघुनी. आम्ही नाभिक नाभिक सेवा कष्टाचेच धनी, दुःख आत दडलेले सुखवितो मनोमनी. नका नका लेकरांनो देऊ एकमेकाशी, न्हावी काम चालताना मुखी अभंग ते ओवी. आईने रे जन्म दिला जप माय बाप ध्यानी. आईनी रे जन्म दिला जप माय बाप ध्यानी. तुझी समस्या सुटल धीर धर अंतर्मनी. तुझी समस्या सुटल धीर धर अंतर्मनी. आम्ही नाभिक नाभिक सेवा कष्टाचेच धनी. दुःख आत दडलेले सुखवितो मनोमनी. सल्ला दिला बिना गल्ला गल्ली असो वा दिल्ली. सल्ला दिला बिना गल्ला गल्ली असो वा दिल्ली. गावगाडा सुखावया संपविली विषवल्ली. सत्य तारतच आले सत्य जगताला तारी. सत्य तारतच आले सत्य जगताला तारी. नाही कोणाचे गुलाम आम्ही सत्याचे कैवारी. नाही कोणाचे गुलाम आम्ही सत्याचे कैवारी. आम्ही नाभिक नाभिक सेवा कष्टाचेच धनी. दुःखात दडलेले सुखवितो मनोमनी. आणखी काय काय होतं बघा. व्यसन सोडले सोडले केला निर्धार या क्षणी. व्यसन सोडले सोडले केला निर्धार या क्षणी. रोज बचत बचत भविष्याला खत पाणी. रोज बचत बचत भविष्याला खत पाणी. मुले शिकवू घडवू उभी राहो पायावरी. मुले शिकवू घडवू उभी राहो पायावरी. शाकाहारी आहे मन जगुनीत सदाचारी. शाकाहारी आहे मन शाकाहारी आहे मन जगुनीत सदाचारी. आम्ही नाभिक नाभिक सेवा कष्टाचेच धनी. दुःख आत दडलेले सुखवितो मनोमनी. मग काय करायला हवं आपण? गाऊ संतांचे अभंग संत सेना पुण्यतिथी. गाऊ संतांचे अभंग संत सेना पुण्यतिथी. महामानवांना स्मरू पुण्य करू पुण्यतिथी. महामानवांना स्मरू पुण्य करू पुण्यतिथी. सर्वजण एक होऊ गाऊ मानव्याची गाणी, सर्वजण एक होऊ गाऊ मानव्याची गाणी, भले सकळांचे हो हाच ध्यास या जीवनी, भले सकळांचे हो हाच ध्यास या जीवनी. आम्ही नाभिक नाभिक सेवा कष्टाचेच धनी, दुःख आत दडलेले सुखवितो मनोमनी, सुखवितो मनोमनी, सुखवितो मनोमनी. धन्यवाद. यानंतर संत सेना महाराज आपल्याला काय विनवणी करतायत. संत सेना महाराज बांधवगड इथं त्यांचा जन्म झाला. बालपणापासून विठ्ठलाचा ध्यास, देवभक्तीचा ध्यास, केश कर्तन करता करता विठ्ठल भक्ती ते करत आले. आणि हे संत सेना महाराज बघता बघता लिहू लागले, अभंग आळवू लागले. विठ्ठलाचा ध्यास त्यांच्या अभंगातून उतरत राहिला आणि कुठं त्यांचं काम होत राहिलं. संत सेना महाराजांनी मराठी भाषेमध्ये, त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं पाहिजे, त्यांनी कुठल्या कुठल्या भाषेमध्ये लेखन केलेलं आहे. संत सेना महाराजांनी लेखन करताना मराठीमध्ये केलं, पंजाबीमध्ये केलं, त्याचबरोबर इतर ज्या भाषा आहेत त्या भाषामध्ये सुद्धा संत सेना महाराजांचं लेखन हे होत राहिलेलं आहे. आता संत सेना महाराज विनवणी करतायत. हो, आता संत सेना महाराज काय म्हणतायत ते बघू आपण. सत्य न्यायासवे चला विनविनो सेना संत, सत्य न्यायासवे चला विनवितो सेना संत. जैसा संग तैसा रंग, करा जीवन हे सार्थ. जैसा संग तैसा रंग, करा जीवन हे सार्थ. सत्य न्यायासवे चला विनवितो सेना संत. सत्य न्यायासवे चला विनविती सेना संत. बांधवगडी जन्मलो धन्य झाली माझी आस. बांधवगडी जन्मलो धन्य झाली माझी आस. प्रेम कुंवर ही माता ज्ञानी पिता देवदास.
प्रेम कुंवर ही माता, ज्ञानी पिता देवी दास. विठ्ठल भक्तीत रंगला आमुचा हा परिवार. विठ्ठल भक्तीत रंगला आमुचा हा परिवार. सत्कर्मांचे गाव झाले जैसे हे पंढरपूर. जैसा संग तैसा रंग, करा जीवन हे सार्थ. सत्य न्याया सवे चला, विनवी तो सेना संत. न्हावी काम करताना सेवा भाव मनोमन. ज्ञानी सज्जनांचा संग, मज कळले जीवन. गुरु कोण आहेत त्यांचे? गुरु रामानंद भेटी राम उपासना नित. गुरु रामानंद भेटी राम उपासना नित. आत्मा राम रे जागवा, उजेडाला देवी साथ. आत्मा राम रे जागवा, उजेडाला द्यावी साथ. जैसा संग तैसा रंग, करा जीवन हे सार्थ. सत्य न्याया सवे चला, विनवी तो सेना संत. आपल्याला संत सेना महाराज पुढे आणखी काय सांगतायत? गांजा दारू जुगार विनाशाला रे कारण. गांजा दारू जुगार विनाशाला रे कारण. व्याभिचार दुःख मूळ परस्त्री माते समान. सात्विक शाकाहार घ्यावा शाकाहारीच जीवन. सात्विक शाकाहार घ्यावा शाकाहारीच जीवन. पती पत्नी एक निष्ठ सुखी होतसे जीवन. पती पत्नी एक निष्ठ सुखी होतसे जीवन. जैसा संग तैसा रंग, करा जीवन हे सार्थ. सत्य न्याया सवे चला, विनवी तो सेना संत. आणखी काय सांगतायत? नका कर्म कांड करू विकारांना नियंत्रित. नका कर्म कांड करू विकारांना नियंत्रित. चांगुलपण हाची देव नामस्मरण व्हावे आत. चांगुलपण हाची देव नामस्मरण व्हावे आत.
मौन निष्ठा स्थिर वृत्ती स्वाभिमान जगण्यात. मौन निष्ठा स्थिर वृत्ती स्वाभिमान जगण्यात. माता पिता सेवा पुण्य कृतज्ञता कर्तव्यात. माता पिता सेवा पुण्य कृतज्ञता कर्तव्यात. जैसा संग तैसा रंग करा जीवन हे सार्थ. सत्य न्याया सवे चला विनवी तो सेना संत. आणखी काय करायला पाहिजे आपण? अज्ञान भयाने शोषण सत्य ज्ञान झाले ज्ञात. अज्ञान भयाने शोषण सत्य ज्ञान झाले ज्ञात. सत्य न्यायाच तारेल चला सत्याच्या सोबत. सत्य न्यायाच तारल चला सत्याच्या सोबत. सर्व जग सुखी व्हावे तुम्ही व्हावे सांजवात. सर्व जग सुखी व्हावे तुम्ही व्हावे सांजवात. शोषकांना दावा जागा सर्व जग सुरक्षित. शोषकांना दावा जागा सर्व जग सुरक्षित. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ही सेवा करण्याची आपण संधी दिली. जय नाभिका जय संत सेना हा कार्यक्रम परवाच कळंबमध्ये मी सादर केला, संभाजीनगरला सादर केला, माजलगावला सादर केला, कळंबला, केजला वेगवेगळ्या ठिकाणी हा कार्यक्रम सादर करतो आहे. उद्देश एवढाच आहे की आपल्याला किमान आपलं भान यावं आणि आपण भान आल्याच्या नंतर कसं जीवन जगावं ते मी सगळं सांगायचा प्रयत्न तुम्ही करतो आहे. हा माझा कार्यक्रम जवळपास एक ते दीड तासाचा आहे. मी कुठल्याही मानधनाशिवाय आपल्या समाजासाठी ठिकठिकाणी जातोय. ज्यांना वाटतं बोलवावं तिथं मी जातोय सेवेसाठी. धन्यवाद. पुन्हा भेटू आपण पुढील सत्रामध्ये. जय नाभिका, जय संत सेना.
भजनी मंडळाला मी अशी विनंती करतो की त्यांनी भजनाला सुरुवात.